नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharastra 24 news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांच्याकडे गृहमंत्री अमित शाह यांची केंद्रीय मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची लांजा तालुक्यातील बौद्धजन मंडळाची मागणी. विश्वरत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलित दीनदुबळ्या घटकांचे प्रेरणास्थान आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस कष्ट घेऊन भारत देशाची घटना तयार केली आहे आणि त्याच घटनेवर आजही भारत देश चालत असून जगातील सर्वश्रेष्ठ लोकशाही भारत देशात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमुळे आज देशाच्या महिला राष्ट्रपती बनू शकल्या. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वसमावेशक घटना तयार केली आहे. आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची किंवा संसदेबाहेर खूप वेळा अवमान झाला, परंतु संसदेमध्ये अवमान करण्याचं धाडस भाजपा नेते अमित शाह यांनी करून कळस गाठलाय. त्यामुळे अमित शाह यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी अशी सर्व आंबेडकर अनुयायी यांची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांच्याकडे मागणी केली आहे. शिवाय सदर घटनेचा निषेध लांजा तालुक्यातील बौद्ध बांधवांनी यावेळी केला असून अमित शहा यांची गृहमंत्री पदावरून हकालपट्टी न केल्यास येत्या 4 ते 5 दिवसामध्ये संपूर्ण भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांकडून तीव्र आंदोलन उभे करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. Bureau report, Global Maharashtra 24 news, Ratnagiri, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 news. धन्यवाद.
साहेबांचा संसदेमध्ये जो अपमान केलाय आंबेडकर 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 म्हणून, त्याचबरोबर ज्या इथल्या शोषित पीडित घटकाला ज्या बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून त्याला सर्वोच्च पदावर बसवलं, अशा बाबासाहेबांबद्दल अवमानकारक शब्द वापरून बाबासाहेबांची एक प्रकारे अवहेलना केली आहे. आणि असा हा तडीपार या जर देशाचा गृहमंत्री असेल तर हा देश काय चालवेल, ह्या देशामध्ये पुन्हा एकदा जातीयता निर्माण करेल असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्यघटना आहे त्या राज्यघटनेचा हा केवळ अपमान नसून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा देखील दाखल करण्यात यावा असं आमच्या लांजा तालुका बौद्धजन मंडळ या समाजाच्या वतीनं आम्ही शासनाला, त्याचबरोबर या देशाच्या राष्ट्रपती महोदय यांना लेखी निवेदनामार्फत आम्ही त्यांना एक पत्र पाठवलं आहे. आणि या पत्राचा जर या शासनानं जर विचार केला नाही तर या लांजामध्ये सुद्धा जनआंदोलन होईल आणि त्या जनआंदोलनाचा जबाबदार इथलं सरकार असेल, इथलं शासन असेल, असं आम्ही या देशातील सरकार चालवणाऱ्या तसेच महाराष्ट्र शासनाला याचा गंभीर इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत, या ठिकाणी आम्ही करत आहोत.